जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे अष्टमीचा दिवस. आज आहे अष्टमी. तर अष्टमीच्या दिवशी आज होम हवन अशी पूजा करायची असते. काल आपण सप्तमीला कडाकणीची पूजा केली आणि आज आपण महाअष्टमीला छान हवन करायचे घरामध्ये. हां, छोट्या प्रमाणात आपल्या घरामध्ये जे हवन असतं ते हवन करायचं आहे आज आपल्याला. आज कन्यापूजन पण करायचं आहे. आणि आज आहे आपला रंग गुलाबी आणि आजचा प्रसाद आहे तीळ. आज रंग आहे गुलाबी, प्रसाद आहे तीळ आणि आपण माळा आज लावली आहे झेंडूच्या फुलांची. तर मग आजचा भक्तिमय वातावरणात आजचा आठवा दिवस आपण छान साजरा करूया. भक्तिमय वातावरणात रमून जाऊया, रंगून जाऊया. आईच्या गजरात, आईच्या भक्तीमध्ये आपण रंगून जाऊया. तर कशी वाटते ही साधी भोळी सेवा तुम्हाला? तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बोल अंबे मात की जय.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्री उत्सव आला. हळदी कुंकू लावू चला, ओटी भरू चला, हळदी कुंकू लावू चला, ओटी भरू चला, आंबा पावली नऊ नवसाला, आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्री उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी आंबाघट स्थापनेशी बैसविले सिंहासनी, बांधले ग तोरण उपवास केले लाविल्या दीपमाळा, घट बसले फुला चढविल्या माळा, घट बसले फुला चढविल्या माळा, नव दिवसांचा नव दिवसांचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्री उत्सव आला. बोला अंबे मात.